सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी नाशिकच्या राजकारणामधून सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. सुधाकर बडगुजर यांनी काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली आणि या भेटीमुळे चर्चांना उधाण आलं आणि त्यांनी काल एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. त्यांनी त्यांची नाराजी बोलून दाखवली आणि त्यानंतर सुधाकर बडगुजर यांची आता पक्षामधून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटामधून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. सुधाकर बडगुजर यांनी पक्षविरोधी काम केल्यानं ही हकालपट्टी करण्यात आलेली आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटामधून अखेर हकालपट्टी करण्यात आलेली आहे.
आताची सर्वात मोठी ही बातमी म्हणावी लागेल. कालच पक्षाच्या सगळ्याच कामकाजावरती त्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती. ज्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती झालेली होती त्या संदर्भात एक नाराजी व्यक्त केलेली होती. या सगळ्या वक्तव्यानंतर आज ठाकरे गटाने एक प्रेस कॉन्फरन्सचा जे आयोजन करण्यात आलेलं होतं आणि ते प्रेस कॉन्फरन्स चालू असतानाच Uddhav Thackeray यांचा शिवसेना नेत्यांना कॉल आले की आम्ही सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी केलेली आहे. अशा पद्धतीचा निर्णय घेतल्यानंतर ते नाशिकच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये हे जाहीर झालेलं आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे एक मोठे नेते होते, शिवसेनेचे जे उपनेते होते, त्यांचा हकालपट्टी करण्याचा निर्णय जो आहे तो.
अगदी किरण, काही क्षणासाठी थांबवतो. सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुषमाताई, जी गोष्ट 2 दिवसापासून होणार होती ती अखेर त्या गोष्टीवरती शिक्कामोर्तब झालेला आहे. पक्षविरोधी कारवाई केल्यानं सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
खरं तर बडगुजर यांना अडचणीच्या काळात पक्षाने प्रचंड साथ दिलेली आहे. बडगुजर यांचा सलीम कुत्ताच्या पार्टीतला व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतरही बडगुजर यांच्यावर पार्टीने विश्वास दाखवला, पार्टीने साथ दिली. उलट मला असं वाटतं की कठीण काळात जेव्हा पक्ष आपल्याला साथ देतो त्यावेळेला आपणही पक्षाच्या कठीण काळात वाईट वार्ता साथ दिली पाहिजे, त्याची लॉयल असली पाहिजे. परंतु आता बडगुजरांना कदाचित जर अजून चांगल्या मोठ्या संधी हवत असतील, एक मोठं विस्तारित क्षितिज त्याच्यासाठी जर वाट बघत असेल आणि त्यामुळे त्यांनी सगळ्या पक्षविरोधी कारवाया केल्या असतील तर हे दुर्दैवी आहे.
अगदी, पण सुषमाताई, तुमची कालचीच प्रतिक्रिया होती, संजय राऊत यांच्या अगदी जवळचे आहेत, Uddhav Thackeray यांच्या मर्जीतले नेते म्हणून बडगुजर हे यांचं नाव होतं, पण त्यांनी मग असा निर्णय का घेतलाय?
हो हो, मी आताही म्हणते,
बोला बोला.
मी आताही तेच म्हणते ना की त्यांच्या कठीण काळामध्ये पक्षाने त्यांना साथ दिलेली आहे, पण त्याच्यासोबतच मी असंही वाक्य उच्चारलं की कदाचित एक मोठं क्षितिज त्यांना खुणावत असेल. काय असतं, संघर्ष सगळ्यांना जमतो असं नाही.
त्यामुळे संघर्ष काळामध्ये आपला टिकाव लागत नाहीये, त्याच्यापेक्षा हा संघर्ष करण्यापेक्षा जर आपण आरामात राहू शकत असू तर काही हरकत नाही असं वाटत असेल, किंवा कदाचित त्या सलीम कुत्ता प्रकरणात तेव्हा जी चौकशी चालू होती त्या चौकशीमध्ये कदाचित अजून काहीतरी मोठं निघत असेल, काही मोठे कनेक्शन उघड होत होते आणि त्याच्यापासून जर वाचायचं असेल तर आपली त्या सगळ्यातून सुटका करून घेण्यासाठी, त्या कॉन्ट्रावर्सीत न जाण्यासाठी किंवा शिक्षेपासून काही आपल्याला रिलीफ मिळू शकतो का, अशा सगळ्या गोष्टींसाठी जर ते सत्ताधाऱ्यांच्या अडचणीला जाणार असतील तर हे कठीण आहे ना. आणि अशा वेळेला पार्टीने कोण कितीही जवळचा असला तरी, जसं आपण म्हणतो की आपल्यासाठी आपलं राष्ट्रीय हित प्रथम असतं, तसं पक्ष चालवताना पक्षहित प्रथम बघितलं जातं. आणि अशा कोणी जर काही विरोधी कारवाया करत असेल आणि फक्त आणि फक्त स्वतःची कातडी वाचवण्यासाठी जर सत्ताधाऱ्यांची वळचणीला जायचा प्रयत्न करत असेल तर निश्चित त्याच्यावर कारवाई करावी लागेल आणि त्या नियमाने पक्षाने कारवाई केलेली आहे.
अगदी अजून एक तुम्ही मुद्दा उपस्थित केला, सलीम कुत्ता आणि ज्यावेळी बडगुजर यांच्यामध्ये संबंध होते, विरोधकांनी आरोप केलेले होते, म्हणजे तुमच्या विरोधकांनी आरोप केलेले होते. आता जर तेच बडगुजर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना भेटतात, अगदी काही वेळापूर्वी ठाकरे गटाची पत्रकार परिषद झालेली आहे, त्यांनी देखील हाच मुद्दा उपस्थित केला. जर बडगुजर आता सत्तेतल्या पक्षामध्ये गेले तर हे सगळे आरोप झालेले, या आरोपांचं काय मग?
<laughs> मला वाटतं Jai Maharashtra चॅनलचा तुमच्या प्रसाद काथेला याचं उत्तर चांगलं माहिती असेल, है की नाही? आणि प्रसाद काथेला विचारायला सांगितलं पाहिजे की किरीट सोमय्या यांना काय वाटतं याच्यावर, कारण आरोप केलेल्या सगळ्या लोकांना काय करायचं त्याचं आता किरीट सोमय्या बिचारे ठरवतील की मी का आरोप करतो या सगळ्यांवर. आणि आरोप केलेली सगळी लोक भाजपमध्येच येतात, त्यामुळे ही सगळी जी भक्त मंडळी असतात ती नंतर तुळशी पडतात.
अगदी धन्यवाद सुषमाताई, आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि आपण ही भूमिका आपली मांडलेली आहे त्याबद्दल. तर पक्षविरोधी कारवाई केल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बडगुजर यांना ठाकरे गटामधून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षविरोधी कारवाई केल्यानं हा निर्णय पक्षानं घेतलेला आहे. गेल्या आठवड्याभरापासून सुधाकर बडगुजर यांचं नाव राजकीय नाशिकच्या राजकारणामध्ये चर्चेत होतं. त्यांनी 2 दिवसाआधी नाराज आहोत आणि माझ्यासोबत अनेक जण नाराज आहेत असं वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी काही वेळापूर्वी ठाकरे गटाची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी बडगुजर यांच्याबाबतची आपली भूमिका मांडलेली आहे. आणि त्यानंतर संजय राऊत यांची देखील पत्रकार परिषद काही वेळापूर्वी झालेली आहे. शिवसेना संपणार नाहीये, बडगुजर म्हणजे नाशिकचे शिवसेना नाही असं देखील त्यांनी भूमिका मांडलेली आहे. मात्र बडगुजर हे कोणता निर्णय घेतील हे देखील संजय राऊत यांना माहीत नव्हतं. मात्र अखेर ठाकरे गटानं आपली भूमिका समोर मांडलेली आहे. सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटामधून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. याचं कारण समोर आले ते म्हणजे पक्षविरोधी कारवाई केल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
सुधाकर बडगुजर हे काही 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची त्यांनी भेट घेतलेली होती. मात्र या भेटीनंतर त्यांनी असं स्पष्टीकरण दिलं, काही वैयक्तिक कामांसाठी, सामाजिक कामांसाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, पत्र देण्यासाठी ही भेट झाली आहे असं सुधाकर बडगुजर यांनी ह्या भेटीनंतर प्रतिक्रिया दिलेली होती. आणि अगदी कालच त्यांनी आपण नाराज आहोत आणि माझ्यासोबत अनेक जण नाशिकमधले ठाकरे गटामधले जे नेते आहेत ते देखील नाराज आहेत असं वक्तव्य केलेलं होतं. आणि त्यानंतर सुधाकर बडगुजर येणाऱ्या दिवसामध्ये कोणत्या पक्षात जातील किंवा कोणत्या पक्षामध्ये दिसतील हे देखील पाहावं लागणार आहे.